आता मात्र जबरदस्त अशी गती लागली यावेळेला. एकोणीस छप्पन्न. जबरदस्त बघा, बैलांच्या पुढे धावतो तो हा सिद्धू. त्याला माहिती आहे आपला बैल कुठे घुसू शकतो. अतिशय सुंदर. एकोणीस बासष्ट. जाऊ दे जोरात, जाऊ दे, गती वाढायला पाहिजे. सोळा सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक करायचा. राजाचा तास करतोय. सुंदर अशी गती लागली, अतिशय सुंदर. अठरा एकोणनव्वद. सुंदर अशी जोडी आहे बघा. एक मात्र धावताना जबरदस्त वेगात आहे. बघूया काय करतो. कबड्डीची अनेक मैदानं गाजवतो. आज चिखलाचं मैदान आहे आणि सुंदर अशी गती आहे. बघूया दोघे टिकला तर बंड्या रेकॉर्ड ब्रेक करणार कॅप्टन शंकर. उभा राहून चालणार नाही. जो झेंड्यावर जास्त परतान घेतो तोच कमी वेळेत येतो. वीस झिरो. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, निकाल लागे, निकाल लागे, निकाल लागे. जोडी जाऊ दे सुंदर जोडी. नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे आहे. बघा सिद्धू गोपाल कसा बैलाच्या पुढे धावतो. जबरदस्त गती लागली आणि आता घे जायला लागले. आला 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 आला. अतिशय सुंदर अशी गती लागली. जबरदस्त. सोळा सेकंद आणि चाळीस पॉईंट. जाऊ दे जोरात, एक मध्ये परश्या परश्या आरशी आले इथे. बोलो. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आज परशाचा सैराट इथं दिसायला पाहिजे, पण म्हणावे तशी गती लागत नाही. किती नंबर आहे बघा, बावीसच आहे ना. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय जबरदस्त ब्रेक लागला. अतिशय गोपाळ बागेला.
जबरदस्त, वाढव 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 वाढव. अतिशय जबरदस्त वेगात पळते बघा छोटीशी बैला. वा, अठरा सोळा. कॉकटेल आणि शेराची जोडी घेऊन परत एकदा सिद्धू गोपाळ. बघा उजव्या हातात कासराने दोन्ही, डाव्या हातात बैलाला पण हाणतोय आणि बैलाच्या पुढे धावायला पण बघतोय. गती मात्र खूपच मंदावली, खूपच गती मंदावली. जाऊ द्या जोरात. मोराने आंबा चिठ्ठी वाजली, जोडी सुटली. एक प्युअर गावठी आहे, एक कशातला आहे तो बघूया आता पळताना समजेल. चांगला पळतोय, एक कुठे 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 नंदीचा इलाज हरला. जबरदस्त येताना मात्र गती लागले, सुंदर गती लागले, अजून वाढायला पाहिजे पण वेळ मात्र बराच जातोय. बावीस त्रेसष्ट. अतिशय जबरदस्त अंदाज नक्कीच कमी पडतोय या ठिकाणी नंद्याला. नंद्या आजच्या बैलाला वाढव, आजच्या बैलाला वाढव. एकटा नांगर वरतोय बघा, एकटा वरतोय. जबरदस्त. अठरा अडतीस. कशाला पळतोय रे हो माग. अतिशय सुंदर बैलांची गती लागली. जोरात काउंटडाऊन चालू झालंय. वीस सेकंदाला मैदान थांबलेलं, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय सुंदर. अठरा तेरा वाला आठ. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. प्रभाकर टोले आजगेकरांचा वजीर आणि आतला बैल बघा कसा नंदी बैलासारखा शिंग बिंग सजवलेली मस्त दिसतोय. बावीस त्रेपन्न. गावात गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, अजूनही गती वाढायला पाहिजे. मैदान थांबलंय. जो वेगानं येणार तो गुलाल घेणार. पालूगावचं मैदान आहे, इथं प्रत्येकाला गुलाल हवाय, पण बराच वेळ जातोय या जोडीला. तेवीस शहाण्णव नाही चालणार. जबरदस्त गती लागले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. केवळ दुहेरी शेवटचा झेंडा लागला, जोडी बाद. जावई जरा पुष्पगुच्छ द्या सागराने. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त. परत एकदा शुभम, शुभम कांबळे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे.
गती वाढायला पाहिजे, कारण काउंटडाऊन चालू झालं. एकोणीस सेकंदाच्या आत पळेल तोच मानकरी होणार. बावीस झिरो एक अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागली बघा. बारक्या बघा कसा पळ- त्याच्या पायाच्या उंचीचे बैल आहेत, पण जबरदस्त वेगात धावतात. सुंदर अशी प्युअर गावठी जोडी आहे, पण गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त वेगात जोडी येते. एवढ्या जोरात. एकोणीस छप्पन्न मैदान लॉक आहे. वीस झिरो चार नाही चालणार, कारण एकोणीस छप्पन्न ला मैदान लॉक आहे. एकोणीस छप्पन्न फाजील ग्रुप मुन्ना तरेकर देवरुखवाले गॅसवर आहे. अतिशय सुंदर. जाऊ दे, जाऊ दे, घे बाहेर घे, बाहेर घे. अतिशय सुंदर बघा, काही वेळ नाही. येऊ दे, एकोणीस सेकंदाचा अंदाज आला. सर्वांचे पळत राहणार आहे. येऊ द्या, अतिशय सुंदर. आठ जाऊ दे जोरात, शिट्टी वाजले. अतिशय सुंदर. हे टाळ्या घे, टाळ्या घे. वाजला पाहिजे, वेग वाढला पाहिजे. अठरा ऐंशी एकोणीस चोवीस चा मैदान लॉक आहे. येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. हा गेला वीस, बावीस, तेवीस, चोवीस, बराच पुढे गेला. गुलाल चाल, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. इथं काउंट डाऊन चालू झालंय. जबरदस्त मैदान चालू आहे. एकोणीस चोवीस ला मैदान झालेलं आहे. जय शाखा पारगावकरांची जोडी दहाव्या नंबरला आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. महिला मंडळ काळजी घ्या. परत एकदा आठवण करून देतो, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहात हे आम्हाला माहित आहे. बाबा, जाऊ दे जोरात. बा जावयांसाठी तरी पळेल. काही वेळ नाही वाटला माझ्या जावयांचा भाऊजी. आज भाऊजीला आनंद दिलाय. मेवना होतो मी बघता काय करायचं तो. भाऊजी पुढे आले. हो भाऊजी थांबा, अडवू नका येऊ. भाऊजी काय हो असं करता? काय सुंदर अशी जोडी पाहिजे. जबरदस्त. ओहो, जाऊ दे जोरात, जोरात. गती वाढायला पाहिजे. बाला बाबा कोणीकडे येतोय. एकोणीस सेकंदाचा टार्गेट आहे. वीस झिरो आठ नाही. जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, उभ्या पावलं उचल, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. एकोणीस अठरा नाही चालला. ड्रायव्हर बावा परत आणि जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. लांब तांब्याचा बावा बघूया काय करतोय म्हातारा हरण्या बघा कसा पळतोय. सुंदर अशी गती लागली. फिरो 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 फिरो. वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, पण गती मात्र मंद गती आहे, कारण जोडी वीसच्या पुढे जाणार. एकवीस सदन. सुंदर अशी जोडी. देवा गुरव नामांकित आणि अनुभवी ड्रायव्हर आहे. अतिशय जबरदस्त गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. देवा आपला अनुभव पणाला लावतोय. शेवटच्या टप्प्यात जोडी येते आणि शेवटचे दोन झेंडे. अठरा बेचाळीस. अतिशय सुंदर. जोरात जाऊ दे, अतिशय जबरदस्त जोर सुटले या ठिकाणी आकाश कदम. अप्रतिम अशी जोडी. हा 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 बैल जबरदस्त आहे. छोटीशी असली तरी गती बघा काय, बाहेरचा बैल बघा वाऱ्याच्या वेगाने धावतोय. हा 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 अठरा एकोण. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. अतिशय जबरदस्त.